मुर्तीजापूर शहर पोलिसांनी निर्दयी कतलीस नेण्यात येत असलेल्या दोन गोवंशांना जीवदान दिले. दिनांक 26 सप्टेंबर रोजी पोहवा सुरेश पांडे, बकल क्रमांक 1999 स्टाफसह पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या खात्रीलायक माहितीवरून देवरन मारुती रोडने पठाणपुराकडे जाणाऱ्या एका इसमाला थांबवण्यात आले. आरोपी मुशीर अहमद जमीर अहमद, वय 46 वर्ष, राहणार कसाबपुरा, हा दोन बैलांना पाय व गळ्यात आखूड दोरीने बांधून लाकडी काठीने यातना देत कतलीस नेत असताना रंगेहात पकडला. त्याच्याकडून अंदाजे 40,000 रुपये किमतीचे बैल जप्त करून त्यांची चारा पाण्याची व्यवस्था पुंडलिक बाबा गोरक्षण संस्था सिरसो येथे करण्यात आली. या प्रकरणी आरोपीवर अपराध क्रमांक 436/25 अंतर्गत महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 सुधारणा 2015 व प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याचे कलम 11(1) ड फ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजित चांडक यांच्या ऑपरेशन प्रहार अंतर्गत अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी व उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित जाधव, पोहवा सुरेश पांडे, सचिन दांदळे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन दुबे, गजानन खेडकर व कृष्णा एरमुले यांनी केली. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.